मम्मी दोन याच्या पोळ्या करते पण एकदम भारी येतात. हे मम्मीची पद्धत आहे माझ्या. हे एकदम नरम मस्त लुसलुशीत. जाऊ मध्ये मोठी असतं पसरट असतं ना, मग पटकन पाणी आटतं आणि ना पुरण एकदम छान शिजतं कुकर. आणि ना त्याच्या बॅट मारली, दोघांची भांडणं झाले. ती टीव्ही बघत होती, तो नेमकं तिला ना असं टोचतो जाऊन जाऊ चालतो. सूज आली इथं. ते टाकू बघ बरं. नको कसं टाकायचं ते टाकू. श्री स्वामी समर्थ. साडी बघ बरं एवढी बास का? एवढी काढते 1 किलो मधून बस. हे बघ दोन पाण्याने धुतो मी. का दोन का बरं? बस ना एक पाण्याने. थोडी हळद टाकते मग मी. छान होतात पोळ्यांना, छान कलर येतो मस्त पुरणाच्या पोळ्यांना. बघू ना आता. हा भिजत किती घालायचे ग तांदूळ? भिजत किती घालू? नंतर भाजायचे ना आपल्याला, नंतर भाजायचे आहे ना, भाजून घ्यायला लागेल ना तुपामध्ये. हा बर.
घेऊ का भाजून आता? माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिल्लर पार्टीचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. तर आज सुवासिनीचं जेवण आहे आमच्याकडे. तर स्वयंपाकाची तयारी चालू झाली आहे. लवकर उठायचं तर मम्मी आपण 4लाच उठू आम्ही, म्हणजे मम्मी ते लवकरच उठले, मी उठली होती 5:45ला वगैरे, कारण की ना रात्री झोपता झोपता 1 वाजला. नंतर शिवचं थोडी तब्येत ही झाली, तर नंतर थोडा ताप आलाय त्याच्यामुळे. तर नंतर रात्रीचा किचन वगैरे पसारा पडला होता, ते पण आवरून घेतलं. दूध उतू गेलं होतं माझ्याकडनं, सकाळी सकाळी तापत ठेवलं मी, पाणी वगैरे भरून घेतलं, कारण ताजं पाणी असतं ना आपलं, ताजं पाणी म्हणजे आपला हात वगैरे लागतो असं याच्यामध्ये. तर मग ताजं पाणी सगळं भरून घेतलं आता स्वयंपाकासाठी मस्त. आणि पुरण वगैरे करायला लागतं, म्हणजे आपण कुठे देवीचा कुळाचार करतो आपल्या देवीला वगैरे, नाही जेव्हा कुलदेवीला हे करत असतो, नैवेद्य वगैरे ठेवत असतो आपल्याला पूर्ण आणि वरणाचा असा नैवेद्य असतो. तर पुरण घातलंय मी आज आणि खीर करणार त्याच्यासोबत, कारण की आंब्याचा सीझन संपलेला आहे आता. मम्मी चहा ठेवू का? हा जाऊ दे, होईल काय नाही. मम्मीला खूप टेन्शन आले, कधी होईल कधी होईल, असंच असतं ना बायांचं. होईल, जाऊ दे आता, आपण मुद्दाम थोडी केलं. शिवला पण बरं नव्हतं, त्याला खाऊ घालून झोपून दिलं सकाळीच, पाणी बिणी भरलं, त्याच्यानंतर भांडे भरपूर म्हणजे पसारा होता किचनवर, सगळं आवरून घेतलं, कारण की आंघोळ करून आपल्याला किचनमध्ये प्रवेश करायचा असतं. मी हातपाय वगैरे धुते पहिल्यांदा, नंतर किचनमध्ये जसं कारण निगेटिव्ह एनर्जी असते आपल्यामध्ये, ती मग हे होत असते, त्याच्यामागे सायंटिफिक रिझन आहे, मग तेच आपल्या अन्न पाण्यामध्ये उतरतं. मग मी तसं हात लावत नाही, पाणी तापत ठेवून दिलं आंघोळीला, तोपर्यंत बाकीचं आवरून घेतलं, असं केलं. आपण देवाचं एवढं करतोय तर मग व्यवस्थितच असं. देवपूजा पण झाली माझी, बाकीचं बाकी अजून आंघोळ वगैरे पण ते निवांत करेल आता. आता लगेच कांदा भाजायला, खोबरं कांदा आ याच्या तव्यावर भाजायचे का? बरं कढई थांब, ह्याच कढईमध्ये भाजलं चालेल ना? कढई ठेवलेली ना मी, तुला आधी चहा करते मग करते. तुम्ही घेशाल का हो चहा? पप्पा चहा. इथे खिरीसाठी ना मी तांदूळ घेतले एक वाटी आणि ते भिजत ठेवणार आहे पाण्यामध्ये, छान तुपामध्ये फ्राय करून घेतले आणि आता पाणी टाकून ना भिजून देणार आहे मस्त. हे नाश्ता करायला. हां सात मम्मी मी पण, मी आता ना दूध घेतलंय, चहा नाही घेत मी, दूध आणि बिस्किट खाऊन घेते थोडेसे सकाळी सकाळी. मम्मी चहा पितीये, या तुम्ही पण चहा प्यायला मस्त.
गुड मॉर्निंग भाऊ.
नाही, स्वामी स्वामी.
जोरात बोल ना त्याला.
चहा प्यायला मग?
हा, गुड मॉर्निंग म्हणले.
व्हिडिओ पॉज केला ग.
एकच मिनिट, त्याचा ब्राईटनेस लई कमी आहे, दिसतच नाही काही.
थांब मग, राहतो याच्यावर करतो ऑनलाईन आहे.
नको जाऊ दे, दिसते आता, चल.
चहा प्यायला भाऊ.
हा, पी पी.
स्वयंपाक चालू आहे आमचा.
काय करतो?
ते काय तो पण नाश्ताच करू राहिला.
हा का? हे काय चहा पिते.
हा.
एवढा चहा पितो का? पितो ते चहा पिते, चहा प्यायचा का तुला?
मम्मी आणि म्हणजे भाऊ आहे ना माझा, खूप खूप हे म्हणजे मम्मी आहे, अगदी त्याची मैत्रीण असल्यासारखाच वागतो तो, आमच्याशी बी तसाच वागतो.
हे काय चहा?
पण मम्मीचं आणि त्याचं खूपच म्हणजे नाही का एकदम असं मैत्रीण आई म्हणूनच असं मैत्रीण आणि मित्र असंच नातं आहे त्यांचं. <laughs> मम्मीला तो नावाने कधी कधी हे करतो राडा झाल्यावर असं.
काय का?
हे ना इथं गूळ पण फोडून ठेवलाय पूर्णासाठी, डायरेक्ट कट नाही केला, डायरेक्ट तिने ना मुसळीने कुटून घेतलाय, म्हणजे तितकाच वेळ वाचतो आपला पटकन. गूळ चांगला असेल तर मग काही नाही. कांदे कापुरेले आता याच्यासाठी मसाल्यासाठी भाजून घेणार आहे डायरेक्ट मी. आणि इकडे ना हे पण ठेवलंय चाणक्यांसाठी, चाणक्याला लागताना आषाढ लागला ना आमच्याकडे ना चाणक्या पण ठेवता नैवेद्याला. पहिले साडी घ्यायला लागत होती ना,
हम्म.
सकाळी सकाळी गडबड, परत साडी घेतली आता मी. मम्मी साडी मीच घालायची का मम्मी? तू साडी मीच घालती ना?
हा, मी कुटकं करेल बाई साड्यांचं, नवी साडी.
मम्मी साडी कापून आहे ना एक तुकडा केलेला आहे त्याचावाला. हे बघ याने येते पटपट बघ मम्मी, खेळत बसावं लागलं असतं.
हम्म.
कॉटनचा कपडा ना एकदम हे राहतो ना.
हे बाय कसं झालं मस्त.
कोंडावर मम्मी काही काही ठिकाणी काय करता, कोंड्याच्या सुद्धा हे घालता का, त्यात तेवढं हे असतं ना जे म्हणजे काय म्हणतात प्रोटीन्स वगैरे असं आवश्यक घटक त्याच्यात राहतात, कोंड्यामध्ये जास्त राहतात, आपण कोंडा काढून टाकतो.
हम्म. पण मग कडक येते ना पोळ्या.
कडक येत्या पोळ्या त्याच्यामुळेच.
नाही बरं झालं पाय.
नको बाबा परत बाजूला कागद सारखे उडत आहे बघ, उडत कागद बिगद हवीने.
अ? हम्म.
तर इथे मी ना हिरव्या मिरचीचीच भजे करणार आहे. छान मस्त 2-3 हिरव्या मिरच्या, लसणाच्या 10-12 पाकळ्या आणि ना जिरे छान दळून घेतले. थोडासा ओवा आणि मीठ, कोथिंबीर वरून टाकलं. हळद याच्यामध्ये बिलकुल नाही टाकलेली. इतके छान झाले होते भजे, नक्की करून बघा. मुलांना खूप आवडीने, म्हणजे इतके आवडीने खातील ना, सगळ्यांनाच खूप छान आवडले होते भजे. इकडे दादा, दादा इकडे ये, इकडे चला, चला इकडे चला चला. मारलं ग वीराने ना त्याच्या बॅट मारले, दोघांचे भांडणं झाले. ती बघत होती, तो नेमकं तिला ना असं टोचतो, जाऊन जाऊन उचलतो. सूज आली इथं, मारलं ना माझ्या दादाला, विक्स लावले. हाय करा, हाय कर बाय, हाय कला, अच्छा हाय कला, हाय. <laughs> गोड बसलं मांडे. चला माझ्या पकडायचे बाबू होतं. चला आता तू काहीतरी खायला पुरण देऊ का? पुरण लय आवडतं त्याला. तिथे बऱ्यापैकी तयारी झाली. आता 9:45 वाजले. मम्मीने मसाला वगैरे काढून ठेवला. मम्मी तिच्या पद्धतीने सार वगैरे करते मस्त. पुरण आहे ना कढईमध्ये, मम्माने कढईमध्ये मोठी असतं पसरट असतं ना, मग पटकन पाणी आटतं आणि ना पुरण एकदम छान शिजतं कुकरपेक्षा. तर तिथून पुढे मी पण आहे ना पुरण याच्यातच कढईमध्येच हे करत जाईल. आता मी कढईमध्येच करते, पण कधी कधी कुकरमध्येच कड कड काय म्हणते गं, कडवायचं आटून घेतो आपण, कडवतो ना व्यवस्थित गुळ वगैरे टाकून.
कडवायचं, आटून घ्यायचं पाणी.
ही वेलची टाकली मम्मी, जायफळ मग टाकता ना, कोणी कोणी जायफळ टाकतं, कोणी वेलची. कारण असं जर व्यवस्थित करून घेतलं ना मग बारीक करायला जास्त आहे ना, म्हणजे कष्ट नाही घ्यावं लागत, पटकन लवकर होऊन जातं असं. चल मसाला देऊ तुला बारीक करून मी. पुरण पण मस्त शिजले, तर मऊसूत झाले मस्त. दळून टाकलं ना तू मम्मीने आता आहे ना कढीपत्ता टाकला याच्यामध्ये, घेऊ घालून
आंब्याचं
जाऊ. तर हे आहे ना डाळीचं पाणी आहे ते, आणि मम्मीने परत इथं गरम पाणी टाकलं. गरम पाणी टाकलं ना काळ्या भाज्यांना मस्त तरी येते ना मम्मी, आणि चव पण.
नाही, चव नाही जात ना मग गार पाणी
आणि गार पाणी टाकलं ना चव जाते साराची त्याची भाज्यांची, काळ्या भाज्यांची, म्हणून गरम पाणी करून घेतले मम्मी कुकरमध्ये. आणि इथे ना कटाच्या आमटीचं पाणी म्हणजे आपलं पुरणाच्या डाळीचं पाणी टाकते मम्मी. मी चाणक्या करून घेते ना पटकन. दादाला मी मोकळं दिलं होतं, पण दादा पाय परत इथंच बसला. ह्या इथंच खेळू राहिला, एवढं मोकळं दिलं खेळायला दिलं मोकळ्यामध्ये तरी. तिथे खेळ जा मोकळ्यामध्ये जा शिव. अरे मम्मीने दुकानाचा एक पण मसाला नाही टाकला, घरचा काळा मसाला वापरते मम्मी. मम्मीचे मसाले मिरच्या एकदम भारी राहतात. नक्की शेअर करेल मी तुमच्यासोबत नेक्स्ट टाइम पुढच्या उन्हाळ्यामध्ये. मस्त तरी आली ना, बास होईल ना तेवढा, लय पातळ पण नको ना, बास होईल.
थोडं टाकू का?
मी सारखी साडी घातलेली आहे शिवच्या आहे ना, याची बाळतविड्याच्या साड्या, ह्या सारख्याच साड्या घातल्या आम्ही दोघींनी. पण आज म्हणजे असं ठरवलं नव्हतं का सारख्या साड्या घालू, पण मी पहिलं आवरलं ही साडी घातली, नंतर मम्मीची साडी त्या दिवशी माझ्याकडेच होती, मम्मीने तीच साडी घेतली. मग असं काय म्हणता कोइन्सिडंट झाला असं अचानक, आता लक्षात आलं माझ्या, केव्हा स्वयंपाक करतो मग लक्षात नाही आलं.
आणि याच्यामध्ये ना जर सार पातळ होत असेल ना, म्हणजे खूप अगदी पातळ वगैरे होतं. आता मम्मीने ना भरपूर म्हणजे पाणी होतं ना आपलं, घट्ट होतं या डाळीचं, पातळ होत असेल ना, पुरणाची डाळ असते ना आपली, आधी शिजवतो ती डाळ पण थोडीशी काढून आहे ना मिक्सरमध्ये ना मसाला दळतो तेव्हा दळून घ्यायची.
लय मस्त तरी आली.
एकदम छान असा घट्ट सार होतो मस्त. कोणाला जर आवडत असेल तर आम्ही करतो, पण मम्मीने काय आज केलं नाही कारण पाणी खूप घट्ट होतं. एकदम मस्त झालं सार, तरी वगैरे एकदम भारी आली मस्त. चला मी चांदक्या करायला घेते आता. मम्मा मम्मा आई बोला, आई आई बोल शिव. हे बघा आता ऊन पडलं, पाणी असेल तसं तेल ते सांडून नंतर.
ते वाटीत पाय
कुरडई पाडली, कुरडई खायची त्याला, पण कुरड्या तळायला वेळ आहे अजून.
नको ना तोंड पाप वर ठेव रुपा त्या कुरडा होईल परत.
अडकाल नको
परत टाकन परत आता नागान डोक्याला ताण होईल सारखं मागं
नको बाबा. तर तुझी पापी पापी धरा धरा, खाऊन घे, मी खाऊन घे, मी खाऊन घे.
का तू कुठं गेला?
पुरण खा, खा पुरण
वास मस्त येऊ राहिला साराचा.
पूर्ण साराचा ना मस्त वास येतो. भांडू नका, भांडू नका. पाय बरं एवढ्या पातळ वास का का अजून पातळ करू?
नको नको बस कडक होते ते.
बस ना, हा ना, कडक म्हणजे काही चावत नाही.
हम्म.
एवढं मोठं करू का लाटच्या साईजचं बघ बरं.
हा देवापुरती ना लाटून घे बरं का.
देवापुरती ना तळून घेशील का मग तवर? खिरीचं दळायचंय ना अजून. मम्मीने आहे ना कुरड्या पापड्या तळल्या आहे थोड्याशा, कारण नैवेद्याला लागतात ना, नैवेद्यासाठी. आणि थोडी नागलीची पण तळली आहे. एवढं कोणी खात नाही कुरड्या पापड्या, पण मग लागतात. प्लास्टिकच्या बॅगमध्ये अशा बांधून ठेवायच्या, जेणेकरून आहे ना सादळणार नाही, म्हणजे नरम वगैरे पडतात ना, मग चव नाही लागत खायला, एकदम अशा कशा तरी लागतात, तुटतही नाही पटकन, त्या अशा कुरकुरीत नाही लागते. प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवायच्या किंवा आपला डबे असतात ना मोठे मोठे, आता माझे डबे सगळे पॅक आहे नेमके, सगळं वाळवणीचे पदार्थ भरले, किराणा वगैरे सगळं भरून ठेवले. मग मम्मी म्हणे प्लास्टिकची बॅग असेल ना त्याच्यात भर.
आता इथे मम्मी पुऱ्या तळतीये, भज्यांची पण मी तिला तयारी करून दिली, कांदा वगैरे चिरून सगळं.
गोड चांगलं
पाणी गुळ चांगल्या करते मम्मी. आम्हाला तर एवढं आवडायच्या ना लहानपणी, खूप म्हणजे खूप. तर हा आकार मुद्दाम केलाय. आमचे खूप भांडण व्हायची चौघा भाऊ बहिणींची याच्यावरून. मम्मी आम्हाला चौघांना करायची असे आकार, वेगवेगळे आकार. आम्हाला खूप चंद्राचा आकार असतात चांदक्या स्कूलला. आणि आम्ही पिकनिकला म्हणजे ट्रिपला वगैरे जायचो ना, सहलीला जायचो ना लहानपणी, तेव्हा मम्मी चांदक्या, मिरची, पापडाची, बटाट्याची चटणी हे द्यायची आम्हाला. चांगला आहे ना मम्मी? मस्त एकदम फुगलाय मस्त, बरोबर आहे. चला मी आता पीठ भिजवते पुरणाच्या पोळ्यांचं पुरण वगैरे तयार केलंय. मम्मी ना भजे तळती, एकदम मस्त कलर आलाय. हळदीने ना भजे ना जळतात असं मग म्हणेल, जळतात म्हणजे एकदम लाल असा कलर होतो भज्यांचा. तर एकदम छान हळद वगैरे नाही टाकली, एकदम मस्त. आणि हा लाल होऊन येतं हळदीने, एकदम मस्त झाले भजे.
लाल होऊन येते हळदीने जरा.
पीठ भिजवून ठेवलं होतं, कांद्याची भजी. जाऊ का मी? मी गावात चालली, सुवासनीचं सामान आणायचं आहे ना. किती धावपळ आहे माझीवाली, कसरत. चला करावंच लागतं हे सगळं आपल्याला देवाचं करायचं म्हटलं की. राधूने सगळे कपडे वगैरे सगळं तिने आवरले, कपडे धुतले तिने, अजून बाळ टाकते. चला मी आवरते आता.
पावसाळा आहे ना हो त्याच्यामुळं.
मस्त झाले पान.
हम्म.
करू का याचाच पिढा नागलीची पावसाळा आहे ना.
हा त्याचंच करा, छान आहे पानं. कुठं जातं परत गावात आणि?
पानं घेण्यासाठी आली मी शिल्पाकडं. पिशवी खाली करून बाई, हवा सुटली. अगं गावात जायचं, मी काहीच नाही आणलं सुवासनी.
हा हा.
जाऊन पटकन म्हणून हे येत आहे ना, स्वयंपाक झालाय सगळा.
मग आता कोणासोबत जात आहे? हा.
खीर आणि हेच राहिले. मम्मा म्हणे मी करते, ती भजी तळू राहिली आहे.
हम्म.
बास होतील ना भरपूर, नऊच करायचे ना छोटे छोटे.
घेऊन जा एखादा जर हे झाला उडवून घ्या, काही खराब वगैरे निघाला, पोरांनी खेळायला घेतला. हिरवे हिरवे घ्या. हा आहे ना, घ्या ना, भरपूर आहे.
मला मी म्हंटल देवा इथंच भेटू दे. इथं आहे ना एक ह्या मावशी एकट्याच बसता गावठ्यावर, त्यांच्याकडे भेटली. पानं ना 9 लाख या ना, पैसे द्या मावशी ना 30 रुपये. भेटली मेथीची भाजी मला. चल मी आता ब्लाऊज पीस घेते. खोबऱ्याच्या वाट्या पण घेतल्यात 30 रुपये ना. थोडी खराबच आहे पण बळी, कारण की नैवेद्याला लागतेच ना, थोडी चांगली चांगली निवडून काढते आता.
तर छान वाटतं ना असं मस्त खाली बसून जेवायचं. आपली भारतीय बैठक अशीच असते, छान मस्त ताटाभोवती छान रांगोळी वगैरे असं काढून. तर इथे मी ना रांगोळी काढून घेते. आता आहे ना बराच उशीर झाला आहे लेडीजला वगैरे, मग कसं भुका लागून जातात ना. मग मी आणि वीरा रांगोळी काढते, बाकीचं मम्मी तोपर्यंत पुरणाच्या पोळ्या करत होती. तर माझ्या वीराला खूप हौस आहे असं नवीन नवीन गोष्टी शिकायची, आणि मुलांना आपण थोडंसं त्या गोष्टीमध्ये ॲड करून घेतलं ना तेही नवीन गोष्टी शिकतात म्हणजे. तर तिला म्हटलं तू अशी छान फ्लावर वगैरे काढ.
पोळ्या बघ, एकदम छान पोळ्या आहे, नरम नरम मस्त. मम्मी दोन याच्या पोळ्या करते पण एकदम भारी येतात. हे मम्मीची पद्धत आहे माझ्या. हे बघ, एकदम नरम मस्त लुसलुशीत पोळ्या आहे.
मांड्यांना असंच घेत्या.
मांड्यांना असंच घेतात. तिचे पोळ्या खूप मोठ्या राहतात. नेमकं माझा तव्याचा प्रॉब्लेम आहे. खीर पण करून ठेवली तिने. भाजी करायची ना मम्मी, मोठी झाली ना पोळी.
याला किती बारीक केला तरी येतच नाही.
हा ना, तवा छोटा पडतो ग. मस्त फुगली मम्मीनी पोळी केली आहे, एकदम छान झाली. पलट, मस्त झाली पोळी. चला मी इथे ना ताटा वगैरे सगळं घेतलंय आता खाली. देवाला पण नैवेद्य ठेवलाय. देवपूजा वगैरे करून घेतली, कलश मांडून घेतला आणि ना देवाला ताट ठेवलं. आता ना सुवासिनीला बोलवायचंय जेवायला. ही अगदी माझी छोटीशी पूजा आजची. झाले. अजून विडे बनवायचे आहेत, कारण की आपण देवीला विडा वगैरे वाहत असतो ना, तर विडे आणलेत मी. काही नाही, आपलं साधंच असं का सुपारी वगैरे ठेवतात ना ते ठेवणार आहे. ताटा वगैरे भरून ठेवलेत मी. मम्मीने मला सांगितलं कसं कसं वाढायचंय काय वगैरे. उजव्या हाताला भाजी ठेवायची, भात ठेवायचा, खीर ठेवायची, डाव्या हाताला कुरडई वगैरे असं, मध्यभागी पोळी ठेवायची असं. तर मग म्हणे शिकून घे नंतर का होईल, म्हणजे मला माहित होतं, पण आपण कसं पटपट वाढतो ना, मग म्हणते असं छान वाटतं ताट बघा, एकदम छान वाटतं तुम्हाला, एकदम छान वाटतंय ना ताट सगळे सारखे सारखे मस्त. सारलं भारी बरं का मम्मी, खीर स्वयंपाक खरंच छान झालाय बाय. आता हे जेवणासाठी येऊ राहिलं, येऊ राहिलं, चालते. फुलं बिलं टाकून ठेवले, मला जमलं नाही ना. तिने सगळं झाडून वगैरे काढलंय मस्त एकदम छान. आणि मावणे नंतर थोडासा मारून घेतला खराटा, म्हणजे राधूने एकदम तिने छान, कारण की सवय असते ना, आपण केला ना मुलं बरोबर करतात असं. एकदम छान आवरलंय माझ्या वीराने. पण आंघोळ बाकी आहे ना बाबू? तू शुभ सकाळ नाही बोलली सर्वांना. आजीन ते आल्या का?
आलं ना शिल्पकाकी.
आली की शिल्पा काय की आदू? चला हा चल, काय नाही होत त्याला. श्रद्धा पाहिजे फक्त, श्रद्धा पाहिजे मनामध्ये. ड्रेस काय आणि साडी काय. काय रे आदू, चला.